मार्गशीर्ष पौर्णिमा 2024. ज्योतिषाच्या मते मार्गशीर्ष पौर्णिमेच्या व्रतामध्ये भगवान सत्यनारायणची कथा ऐकण्याचे आणि वाचनाचे विशेष महत्त्व आहे. पौर्णिमाच्या निमित्तानं सृष्टीचा रक्षक भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्र पूजा करून आपल्या जीवनात सुखाची कामना करू शकता. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाचे झाड लावावे, असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय या दिवशी सूर्योदयानंतर पाण्यात तीळ आणि दूध टाकून घालून पिंपळाला 7 परिक्रमा कराव्या. या उपायाचा अवलंबन केल्यानं कुटुंबात सुख शांती टिकून राहते आणि धनाची प्राप्ती होते. ज्योतिषाच्या मते मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अनेक उपाय केले जातात, परंतु या विशेष दिवशी चांदी किंवा सोन्याचे नाणे घरी आणणे आणि शुभ मानले जाते. हा उपाय केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते. उपायाने जीवनातील त्रास दूर होऊ शकतात. कार्यात यश मिळवायचे असेल तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगल्यावर कच्च्या दुधात आणि साखर घालून अर्घ्य.